नांदेड़ जिला कांग्रेस कमेटी के कारगुजार सदर और सोशल वर्कर, नांदेड़ हल्के शुमाल के असम्बली इंतखाबात लड़ने वाले उभरते हुए उम्मीदवार राजेश पावड़े की कोशिशों के सबब ही कुसुम सभागृह में युवा संवाद मेड़ावे का प्रोग्राम लिया गया, जिसमें बारहवीं के बाद लड़के लड़कियां क्या कुछ करना चाहती है और बेरोजगार नौजवानों को रोजगार के मौके फराहम करने से मुतालिक ये प्रोग्राम राजेश पावड़े की जानिब से लिया गया था।
आज अ, दहा तारखेला युवा संवाद मेळावा आमचे लाडके खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली याचं ठरलं होतं आणि ठरला, झाला, कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला विठ्ठलराव कागणे, प्राध्यापक विठ्ठलराव कागणे सर यांनी आज आ- वेळातला वेळ काढून आम्हाला वेळ दिला. या कार्यक्रमाला प्र- आदरणीय अनिलजी मोरे साहेब, एकनाथराव मोरे साहेब, आनंदराव चव्हाण, अ, रवींद्र चव्हाण, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, यशपाल सावंत, प्रफुल्ल सावंत हे सर्व मंडळी, डॉक्टर निखाते, रेखा चव्हाण, सौ संगीता राजेश पावडे, संचालिका जिल्हा मध्यवर्ती बँक, या सर्व आल्या होत्या. आणि हा कार्यक्रम हा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सुरू झाला आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर झाला. या कार्यक्रमाचा उद्देश एकच होता की आजची वाढती वे बेरोजगारी, अ, युवकांनी बारावीनंतर काय करावं, पालक विद्यार्थ्यांचा संवाद, या सर्व बाबतीमध्ये अनिल मोरे साहेब, विठ्ठल कागणे सर यांनी जवळपास दोन तास अ, मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केलं. आणि या मार्गदर्शनात एकच सांगितलं त्यांनी की बाबा, गरिबी असो की हरिबी असो, विद्यार्थ्यांनी कसं व्हावं, वागावं, स्पर्धा परीक्षेमध्ये कसं राहावं, या सर्व हिशोबाने त्यांनी आपल्याला सर्वांना चांगलं मार्गदर्शन केलं. आणि या कार्यक्रमाला जवळपास तीन ते चार हजार विद्यार्थी विद्यार्थी आणि पालक अ, कुसुम सभागृहामध्ये जमा झाले होते आणि कार्यक्रम अत्यंत सुंदर असा चांगला झाला. त्याबद्दल मी सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इस प्रोग्राम में मेहमानान खुसूसी के तौर पर विठ्ठल कागने, साबिका एम एल ए हनुमंत पाटिल भटमोगरेकर, बी आर कदम के अलावा कांग्रेस पार्टी के अहदेदारान और साबिका कारपोरेटर्स और दीगर कई मुअज़्ज़िज़ मेहमानान ने शिरकत दर्ज की.
न्हावून निघालेला यामध्ये त्यांसाठी आयोजित केलेला आहे.
हजारो विद्यार्थी होते. विद्यार्थ्यांचा हेतू युवा संवाद म्हणजे हे जे काही बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर शिक्षण आहे, त्याच्यामध्ये पेपरफुटी असेल, नीट घोटाळा असेल, तर या संदर्भात अ, काँग्रेसचे सर्वेसर्वा राजेशभाऊ पावडे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांना आपण तिथं त्यांच्या ज्या संधी असतील, त्याच्यानंतर सरकार असेल, त्या यंत्रणा काय चुकाल्यात याबद्दल जागरूकता करण्याचं काम केलं आहे. आणि विद्यार्थ्यांनी त्यांची गरिबी आणि आपल्या पालकाबद्दलची जी काही मेहनत आहे ती लक्षात घेऊन अभ्यास करावा. सरकारबद्दल एवढंच सांगेल आम्ही की बा येणाऱ्या काळात ह्या पेपरफुटीवर थोडं कुठेतरी कंट्रोल करावा, त्याबद्दलचा हा कार्यक्रम होता. कार्यक्रम हा मुळात अ, राजकीय नसून विद्यार्थ्यांच्या हितासाठी होता. कार्यक्रमाचे आयोजक होते राजेश भाऊ पावडे. धन्यवाद.